माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सस्नेह निमंत्रण राज्यस्तरीय पालक सभा. आधार ट्रस्टीज मानसिक अपंगत्व, ऑटिझम, सेरेब्रल पाल्सी आणि डाऊन सिंड्रोम असलेल्या मुलांच्या पालकांना निमंत्रण देत आहे. रविवार 2 नोव्हेंबर 2025 सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. सन्माननीय पाहुणे व प्रमुख वक्ता श्री अच्युत गोडबोले, प्रसिद्ध लेखक व पालक. आदरणीय वक्ते CDR Shrirang Bijur, सेवानिवृत्त नौदल अधिकारी तसेच दिव्यांग क्षेत्रातील विविध उपक्रमांमध्ये सल्लागार व मार्गदर्शक. श्री विश्वास गोरे, अध्यक्ष, आधार. स्थळ JP Naik auditorium, survey number 68, Paud road, Eklavya polytechnic कॉलेजच्या मागे, आंबेडकर स्कूलजवळ, कोथरूड, पुणे 411038. टीप: प्रवेश विनामूल्य. आपली उपस्थिती कळवा. 9987322050, 9082640413, 9987322050, 9082640413. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कार्यक्रम Aadhaar special home for specially abled. नोंदणी आणि नाश्ता सकाळी 10 ते 11. सकाळी 11 ते 11:15 दीप प्रज्वलन. सकाळी 11 ते 15, दुपारी 12:15. श्री अच्युत गोडबोले, प्रसिद्ध लेखक आणि पालक, आपल्या अनुभवांद्वारे विशेष मुलांचे पालनपोषण, समाजातील स्वीकार आणि मानसिक संघर्ष या विषयावर अंतर्मुख करणारे विचार मांडणार. दुपारी 12:15 ते 1:15 श्री विश्वास गोरे, अध्यक्ष, आधार संस्था, विशेष मुलांसाठी कायमस्वरूपी निवासी संगोपन व्यवस्था यावरील वास्तवदर्शक विवेचन. दुपारी 1:15 ते 1:30 प्रश्नोत्तर सत्र. दुपारी 1:30 ते 2:30 दुपारचे जेवण. दुपारी 2:30 ते दुपारी 3:30 CDR Shrirang Bijur, सेवानिवृत्त नौदल अधिकारी तसेच दिव्यांग क्षेत्रातील विविध उपक्रमांमध्ये सल्लागार व मार्गदर्शक, पालकांनी आपल्या विशेष मुलांसाठी दीर्घकालीन आर्थिक नियोजन कसे करावे याचे देखील सखोल मार्गदर्शन. दुपारी 3:30 ते दुपारी 3:45 आभार प्रदर्शन. दुपारी 3:45च्या पुढे चहा. communication@aadhaar.org. संपर्क 9987322050, 9082640413, https.aadhaar.org. धन्यवाद.